आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोकोडे येथे डोंगऱ्या देव उत्सव जल्लोषात साजरा. सोकोडे येथील आदिवासी बांधवांनी थेट कणसरा गडावरून ज्योत सोकोडे गावात आणून मोठ्या उत्साहात आणलेल्या ज्योतीचे स्वागत करण्यात आले. सर्व समाज बांधव एकत्र येत लहान थोर ज्येष्ठ यांनी एक अनोखा उपक्रम राबवत समाजाला एक नवीन ऊर्जा मिळेल असा आदिवासी समाजाचे कुलदैवत असणाऱ्या डोंगऱ्या देव उत्सव दिमाखात एका गणवेशात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व लहान थोरांसह ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे, डांग सौंदाणे.
ते आवा डांग जिल्ह्यामध्ये कणसऱ्यागड गावातील लहान थोर मंडळी पायी पायी चालत आमच्या मूळ दैवतापासून आमची श्रद्धा आहे आणि आम्ही तिथून त्याची जागती ज्योत आज आम्ही आमच्या साकोड्या गावाला घेऊन आलो आणि आज त्या ज्योतीवरती आम्ही आमच्या गावाला थोंब रोपणार आणि ती ज्योत लावून आमच्या गावाचा जो गौळ आहे सायळगड, त्याच्या दर्शनासाठी ज्योत घेऊन जाणार आहे. आम्ही सर्व खूप मोठ्या श्रद्धा भावनेने संपूर्ण आमचा जो आदिवासी समाज आहे तो आमच्या जवळजवळ खूप पिढून पिढ्यापासून चालत आलेला आहे आणि आम्ही आमच्या सोकोडे गावामध्ये ही ज्योत आणण्याची जी परंपरा आहे ही जवळ आम्ही आज 12 वर्षापासून सुरू केलेली आहे. जसं आम्हाला भगवंतानी बुद्धी दिली त्या बुद्धीनुसार आम्ही सर्व आमचा समाज डोंगरा देव करतो, पण आम्हाला या गावाला जे बुद्धी मिळाली आमच्या कुलदैवतापासून, त्यामुळे आम्ही आमच्या गावाला 3 वर्षामध्ये डोंगरे देव सादर करतो. त्या ज्या वर्षी आमच्या गावाला डोंगऱ्या देव राहतात त्यावेळेसला आम्ही कणसऱ्यागडवर सर्व ग्रामस्थ लहानथोर मंडळी बिगर पायामध्ये चप्पल न घालता राणी वनातून रात्र दिवस फिरत फिरत ती आमच्या देवाच्या सत्वाची ज्योत घेऊन आणि आमच्या गावाला डोंगऱ्या देवाचा कार्यक्रम सादर करतो. डोंगऱ्या देव महाराज की जय, जय कणसरा माऊली की जय, जय सायगड राज माऊली जय. माऊली जय, जय आदिवासी, जय आदिवासी.
माऊली.
हा, तो सूर लावता ना, तो सूर लाव.
महालक्ष्मी हो, सायदराची महालक्ष्मी हो, कंसऱ्या गडाची कंसरा माऊली हो.
ओके.
समाज मंदिर शिकायला.
थांबा.
ज्योतला, ज्योतला. मध्ये मध्ये सेंटरला या ना इथं.